उन्हाळा सुरू झाला की आपण आंब्याचे बरेच प्रकार आपल्याला बनवता येतात आणि उन्हाळ्यामध्ये असं थंडगार प्यायला तर खूपच आवडतं आणि मुलांना कैरीचं पन्ह, सरबत, लस्सी अशी खूप आवडते. तर आज आपण मँगो मस्तानी बनवणार आहोत. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मँगो मस्तानी बनवणार आहोत. तर आता मी इथे दोन हापूसचे आंबे घेतलेले आहेत. हे चांगले तयार आहेत. तुम्ही मँगो मस्तानीसाठी कुठलेही आंबे घेऊ शकता, चांगले तयार घ्यायचे आहेत. आता मी हे धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे चांगले कट करून घ्यायचे आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याचा फक्त आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. लहान मुलांना मँगो मस्तानी, मँगो लस्सी अशी खूप आवडते आणि याला वेळ वगैरे नाही लागत, लगेच होते, मस्त तयार होते. लहान मुलांसोबत आपल्याला पण प्यायला छान. आता हे क्यूब्स काढून घेते मी एका वाटीमध्ये. आणि आता हे आपल्याला ज्यूसरमध्ये टाकायचे आहे आणि त्यासोबत मी दूध गरम करून घेतलेलं थंडगार थंड ठेव झालेलं आहे, एकदम थंडगार आहे हे दूध. आता हे पण आपल्याला ज्यूसरमध्ये टाकायचं आहे आणि त्यासोबत मी ते व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेली आहे, ती पण आपल्याला टाकायची आहे त्यामध्ये. आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हा पहा, आपला इथे मँगो मिल्कशेक इथे तयार झालेला आहे. तुम्ही हा असाच पण पिऊ शकता, त्यामध्ये थोडेसे बर्फाचे क्यूब्स टाकून. आता आपण या ग्लासमध्ये थोडेसे आंब्याचे क्यूब्स टाकणार आहोत. त्यानंतर टुटी फुटी टाकायची आहे, म्हणजे असं दिसायला पण खूप छान दिसतं. आता त्यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम टाकते.
आणि आता आपला मँगो मिल्कशेक टाकायचा आहे त्यामध्ये. हा पहा किती मस्त दाटसर असा झालेला आहे आपला मँगो मिल्कशेक. आता त्यामध्ये वर पुन्हा आपल्याला मँगोचे क्यूब्स टाकायचे आहेत. त्यानंतर व्हॅनिला आईस्क्रीम, त्यानंतर पुन्हा त्यावर टुटी फुटी, त्यानंतर मी ते थोडेसे ड्रायफ्रूट्स पण टाकते. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच्यावर थोडेसे मँगो क्यूब्स पण टाकायचे आहेत आणि त्यावर एक चेरी. ही पहा आपली मँगो मस्तानी, ते बघा किती मस्त दिसते आणि झाले पण भारी, लागते पण छान आणि जास्त वेळ नाही लागत ह्या मँगो मस्तानी करायला. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.